SATPUR च्या औद्योगिक प्रशिक्षण केंद्रामध्ये गेल्या 2-3 दिवसांपूर्वी एक धक्कादायक प्रकार तेथील विद्यार्थ्यांनी उघडकीस आणला आहे. विद्यार्थी जेव्हा प्रशिक्षण घेत होते तेव्हा त्यांना विद्यार्थ्यांना प्रशिक्षण केंद्रातील डस्टबिनमध्ये महापुरुषांचे फोटो टाकून दिल्याचे आढळण्यात आले आहे.
दोन्ही पण दाखव डायरेक्ट. आईची गांड अजून पाय फोटो कसे ठेवले. Government ITI Nashik. ठेव रे साईडला. धर पकड आपण धर इथं. बघा फोटो कसे ठेवले. दाखवा कचरा, दाखवा कचरा, दाखवा. NASHIK ITI.
SATPUR
काय करायचं?
जाऊ ना त्या लंगे सरांकडे घेऊन.
महापुरुषांचे फोटो या डस्टबिनमध्ये टाकल्यामुळे संतप्त विद्यार्थ्यांनी प्राचार्यांना या सर्व संदर्भात माहिती देत या सर्व घटनेचे प्रकाराबाबत चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी विद्यार्थ्यांनी केली आहे.
ITIचा विद्यार्थी आहे. तर आज SATPUR ITIमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे फोटो वगैरे होते ते कचरा कुंडीत पडलेले होते. तर आम्ही त्यांची तपासणी केली. ते फोटो वगैरे धुळे लागले होते त्यांना, त्यांचे आपण पुसून वगैरे सगळं नीट केलं आणि ते लावून दिले. पण सर बोललेले होते की ती तपासणी करतील, कोणी काय केले असतील ते त्याची तपासणी करतील असे बोललेले होते.
तुम्हाला कधी निदर्शनास आलं की फोटो डस्टबिनमध्ये होते?
म्हणजे आम्ही जेव्हा अभ्यास करत होतो तेव्हा आम्हाला आमच्या लक्षात आलं की तिथं काहीतरी पडलेलं आहे. तेव्हा आमचं लक्ष गेलं, तेव्हा समजलं.
कसले फोटो होते ते? कोणाचे?
ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्धांचे फोटो होते.
तुम्ही काय केलं मग त्या फोटोंचं?
नाही, आम्ही काय केलं, ते त्यांना पुसून वगैरे घेतलं आणि परत जसे जसे लावून दिलं.
दरम्यान या सर्व संदर्भात मनसेचे शहर उपाध्यक्ष विजय आहिरे यांनी देखील आपली प्रतिक्रिया ATAL न्यूजकडे व्यक्त केली आहे.
SATPUR औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच SATPUR ची ITI, तिथे आता सायंकाळच्या सुमारास 3-4 वाजेच्या आसपास आपले काही मुलं होते शाळकरी शिकणारे, त्यांना एक अतिशय घाणेरडा आणि शाळेचा किळसवाना प्रकार एक लक्षात आलेला आहे. तर बघता तुम्ही हा विचार केला तर सध्या तुम्ही बघू शकता की आपल्या भारतामध्ये एक वेगळ्या प्रकारचं सगळ्यांमध्ये आंबेडकरी चळवळी पूर्ण अशी जागृत झालेली रस्त्यावर आहे. आज जेने ते वेगळ्या वेगळ्या विधानाने चर्चेत रस्त्यावर आहे, ते सर्व चालू असताना देखील आता आम्ही SATPURच्या ITI मध्ये एक अशा प्रकारचा व्हिडिओ समोर आलेला आहे, तो व्हायरल व्हिडिओ आहे. व्हायरल व्हिडिओची आम्ही चौकशी करून त्या मुलांना बोलवलं तेव्हा ते कळाला की त्या विषयात ते बाबासाहेबांची जी प्रतिमा फोटो असतो तो कचऱ्याच्या डब्यात ठेवलेला आहे. तसंच गौतम बुद्धांचा देखील फोटो तो कचऱ्याच्या साईडला डब्यात ठेवलेला आहे आणि बाबासाहेबांचे दोन फोटो ते देखील साईडला कचऱ्यात ठेवलेले आहे. हे मुलांच्या लक्षात येताच अतिशय म्हणजे मुलांनी तिथं ते काढून फोटो स्वच्छ करून आणि साईडला ठेवलेला आहे. पण माझं शाळा प्रशासनाला एक म्हणणं आहे की हे चुकीचे काम तुम्ही अधिकारी आहात, तुमचा अधिकारी तुमचं लक्ष असतं, हे कुठेतरी फोटो आधी लावले गेले असतील आणि ते काढून तुम्ही कचऱ्याच्या डब्यात टाकलेच कसे, आणि टाकले म्हणजे ही सर्वस्व तुमची जबाबदारी आहे. या कारणाने आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देणार आहोत. तसंच आम्ही आंदोलनाची देखील तयारी चालू करणार आहोत. अन्यथा आम्ही आता पोलीस प्रशासनाकडे मागणी करणार आहोत. असंही जर असं केलं नाही तर शाळा प्रशासनावर कडक कारवाई करण्यात यावी, आम्ही असं पोलीस स्टेशनला म्हणणार आहोत. कडक कारवाई नाही झाली तर आम्ही पुढे आमचं आंदोलनाची दिशा ठरवू.
नेमकी आपली मागणी काय?
आमची मागणी अशी, शाळा प्रशासनाचे जे अधिकारी आहेत त्यांना त्यांचं निलंबन त्वरित करण्यात यावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आमची श्रद्धा आहे, ही आमची भावना आहे, भावनेला ठेस कुठे पोहोचता कामा नये. तुम्ही जर बघत असाल संपूर्ण भारतात असं जर वातावरण असताना तुम्ही असे फोटो जर कचऱ्यात टाकत असताल तर तुमचा जाहीर निषेध आहे. आम्ही हा विषय लावून धरू आणि यांचं निलंबन होस्तोवर थांबून राहू. धन्यवाद.
दरम्यान या सर्व प्रकारामुळे SATPUR औद्योगिक प्रशिक्षण केंद्रात काही काळ तणावाचं वातावरण देखील निर्माण झालं होतं. तुषार ढेपले, ATAL News, SATPUR.